जालना शहरातील शैक्षणिक परिसरात दुःखद आणि धक्कादायक घटना घडली आहे. केवळ 13 वर्षीय आरोही दीपक बिटलान या विद्यार्थिनीने शाळेच्या छतावरून उडी घेत आत्महत्या केली. शाळेतील कर्मचाऱ्यांनी आवाज ऐकून पाहिले असता मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. लगेच तिला दवाखान्यात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेनंतर मुलीच्या कुटुंबियांनी मोठा आरोप केला आहे की शिक्षकांनी दिलेल्या मानसिक त्रासाला कंटाळून आरोहीने हे टोकाचे निर्णय घेतल्याचे त्यांचे म्हणणे आहे. मात्र मुलीने नेमका कोणत्या कारणामुळे जीवन संपविले हे अद्याप अस्पष्ट आहे. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी पंचनामा करत विद्यार्थिनीचे मोबाईल फोन, शाळेतील सीसीटीव्ही फुटेज आणि मैत्रिणींचे जबाब घेण्यास सुरुवात केली. अल्पवयीन विद्यार्थिनीच्या मृत्यूमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. पालक, शिक्षक, सहाध्यायी सर्वच या घटनेमुळे हादरले आहेत. शहरात या प्रकरणावर मोठी चर्चा सुरू असून अनेकांनी विद्यार्थिनीला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
सर, हे नेमकं घटना काय घडलेली आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे?
एक मुलगी आहे आरोही दीपक बिडलान, वय 13 वर्ष, ही आठवीची विद्यार्थिनी आहे, राहणारे मस्तगड जालना, आठवी वर्गात शिकणारी आहे. CTMK शाळा जालना येथे ती आठव्या वर्गात शिकत होती. आज सुमारे सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, सरकारी दवाखान्यातून आपल्याला MLC प्राप्त झालेली आहे आणि त्याचा AD दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे. याच्यासाठी मी 3 टीम फॉर्म केलेले आहेत आणि सध्या तपास चालू आहे.
मुलीच्या वडिलांनी आरोप केला की छेडछाडीमुळे झालं आणि शिक्षक म्हणतायत की तसं काही प्रकार नाही.
तसं अजून तरी काय आपल्या समोर आलेलं नाही. प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी अजून तर काही स्टेटमेंट दिलेलं नाही. ते प्राथमिक स्टेटमेंट त्यांचं घेऊन ते जे काही सांगतील त्याप्रमाणे आपण त्या दिशेने आपण तपास करूया. कारणाचा शोध घेणं चालू आहे सर.
क्या घटना घटी?
मुझे स्कूल में से फ़ोन आया था कि बच्चे का आपका ऐसा ऐसा कर लिए. मैं स्कूल में गया तो मुझे स्कूल में बच्ची मिली नहीं. दीपक हॉस्पिटल में लेके गए थे उसको. दीपक हॉस्पिटल में लेके गए तो डॉक्टर ने बोला थोड़े कम चांसेस है, एक सिविल में ले जाओ आप. मैं फिर यहाँ पे लेके आया तो यहाँ आने के बाद में बच्चे का डेट बोलती है.
क्या परेशानी थी, क्या तकलीफ थी?
मुझे कुछ मालूम नहीं है. और CTM के स्कूल में जो सर लोग आए उनका कुछ टॉर्चर होगा बच्चे ना, इसलिए कुछ कर रही हूँ.
बच्ची का नाम क्या है?
आरोही दीपक बिटलान.
कौन सी स्कूल है?
CTM के गुजराती विद्यालय.
आपका नाम क्या?
दीपक अशोक बिटलान.